मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एक लग्नगाठ अशीही भाग 6. ही कथा ईशान आणि सानिकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आहे. ईशानचा पॉईंट ऑफ व्ह्यू. ईशान रघुवीर जगताप, तुला सानिका राजेंद्र सराफ या मुलीशी लग्न करायला आवडेल? जी शब्द माझ्या कानात घुमत होते. माझे हृदय धडपडत होते, पण कोणताही संकोच नव्हता, दुसरा विचार नव्हता. हो, मला तिच्याशी लग्न करायचे आहे. मी हे शब्द 3 वेळा पुन्हा सांगितले आणि माझे नशीब तिच्यावर शिक्कामोर्तब केले. त्या क्षणी ती माझी झाली. सानिका राजेंद्र सराफमधून सानिका ईशान जगताप, माझी पत्नी. माझ्या शब्दाचा प्रत्येक अर्थाने घुमला. त्यानंतर मिठाई वाटप करण्यात आली. लवकरच आमच्या नवीन सुरुवातीसाठी प्रार्थना करण्यास आली. काळ्या शेरवानी घालून मी तिथे बसून माझ्या आजूबाजूला घडणाऱ्या सर्व गोष्टी पाहत होतो. तरीही माझे मन गेल्या आठवड्यात गेले, जेव्हा बाबाने माझ्या बहिणीच्या आणि विकासच्या लग्नाच्या दिवशी सानिकाशी माझे लग्न जाहीर केले होते. मी आनंदी होतो का? मला जे वाटले ते वर्णन करण्यासाठी आनंद पुरेसा नव्हता. मी खूप आनंदी होतो, कारण आज ती अखेर माझी झाली होती. फक्त नावानेच नाही, जगाला दिसेल अशा पद्धतीनेही नाही, पण ज्या पद्धतीने ती सर्वात महत्त्वाची होती. जेव्हापासून मला जाणवले की माझे हृदय तिच्यासाठी धडधडत आहे, तेव्हापासून ती नेहमीच माझी होती आणि मी तिचाच होतो, अगदी तसाच. ही फक्त एक औपचारिकता होती. मग मी तिला पाहिले. नीलम यांच्या मार्गदर्शनाखाली ती तिच्या आवडत्या डिझायनर फिदा सकलेने बनवलेला गडद लाल लेहंगा परिधान करून वधूच्या खोलीतून बाहेर पडली. माझ्या ओठांवर एक छोटेसे हास्य पसरले. इतक्या कमी वेळेत तिच्या स्वप्नातील डिझायनरकडून ड्रेसची व्यवस्था करणे जवळजवळ अशक्य होते, पण काही अतिरिक्त लाखांनी काम पूर्ण केलं. माझ्या फुलपाखरासाठी काहीही. जर तिने तारे मागितले असते तर मी त्यांना तिच्या पायाशी आणण्याचा मार्ग शोधला असता. ती खूप धाडसी होती, इतकी की मी स्वतःला उभे राहिलेलो पाहिलं आणि मला कळलेही नाही. माझे डोळे काहीही किंवा कोणाकडेही पाहण्यास नकार देत होते. ती स्टेजजवळ येताच तिच्या हालचाली मंदावल्या. तिला जड लेहंग्याशी थोडंसं झगडावं लागलं आणि ती अडखळण्याच्या आधीच मी पुढे सरकलो आणि तिला मदत करण्यासाठी माझा हात पुढे केला. माझ्या दुसऱ्या हाताने मी तिच्या ड्रेसचा कडा उचलला, जेणेकरून तिला चालणे सोपे होईल. माझ्या चुलत भावांकडून आणि विकासकडून शिट्ट्या आणि आवाजांचा वर्षाव सुरू झाला. काहींनी तर तो क्षण त्यांच्या फोनवर कैद केला. उष्णता माझ्या मानेपर्यंत रेंगाळली. फक्त ही मुलगीच मला कामाच्या आवडीचा CEO Ishan रघुवीर जगताप लाजवू शकते. एकदा ती माझ्या शेजारी बसली तेव्हा मी नीलमला हसताना पाहिलं आणि ती सहज विकासच्या शेजारी बसली. आमचे पालक काही खुर्च्या दूर बसून एकमेकांशी गप्पा मारत होते. निघण्याची वेळ होईपर्यंत रात्र सुरळीत चालू राहिली. अर्थात नीलमने लग्नानंतरच्या सर्व विधी पूर्ण केल्याशिवाय आम्ही निघू शकत नव्हतो, ज्यामध्ये दूध पिलाई रसमचाही समावेश होता. मी सानिकाच्या बाजूची आहे तुझ्या बाजूची नाही, तिने नाट्यमयपणे हसत म्हणले होते. पण फक्त या विधीसाठी, कारण मी तिची बहीण, चुलत भाऊ, मैत्रीण आणि सर्व काही आहे. आणि तो छोटा देशद्रोही 15,000 रुपयांपेक्षा श्रीमंत होऊन निघून गेला. कोणती बहीण तिच्या भावासोबत हा विधी करते? अर्थात माझे दिवस संपला आणि निघायची वेळ झाली. आम्ही गाडीकडे जात असताना सानिका मामा आणि मामीला चिकटून राहिली. तिचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. मी भुवया उंचावल्या. लग्नानंतर ती त्याच घरात जाणार होती. मग ती का रडत होती? असं नव्हतं की मी तिला पळवून नेत होतो. ती माझी असण्यास तयार झाली होती, नाही का? मी माझ्या खोलीत पाऊल ठेवताच मी थबकलो. संपूर्ण जागा पांढऱ्या आणि लाल फुलांनी सजवली होती. प्रत्येक कोपऱ्यातून प्रेमाचे भाव उमटत होते. अरे, मी विकासला स्पष्टपणे सांगितलं होतं की तो हा मूर्खपणा करू नको. मला माहीत होतं की त्यामुळे सानिका घाबरेल, पण तो मूर्ख अजूनही ते करत होता. मी त्याला मारणार होतो. आत जाताना माझी नजर तिच्यावर पडली. ती बेडच्या मध्यभागी बसली होती. तिचा चेहरा दुपट्ट्याने झाकलेला होता. तिचे खांदे ताठ होते. तिचे हात तिच्या मांडीवर घट्ट मुठीत होते. ती तणावात होती, अस्वस्थ होती. मी तिच्याकडे सावध पावले टाकली. माझ्या हृदयाचे ठोके विचित्रपणे अस्थिर होते. मी तिच्यासमोर बसताच तिने एक तीव्र श्वास घेतला. तिच्या बोटांनी तिच्या ड्रेसचे कापड आणखी घट्ट पकडले. छे, मी तिला अस्वस्थ करत होतो का? सानिका. तिच्या नावाने माझ्या ओठातून कुजबूज झाली. ती थोडीशी हलली आणि नंतर बडबडली, हो. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि तिचे हात माझ्या हातात हळुवारपणे दाबले. आराम कर फुलपाखरू, मी तुला खाणार नाही. माझ्या बोलण्याने तिचे शरीर थोडे हलके झाले आणि मी ते एक चांगले लक्षण मानले. तिचा घुंगट उचलताना मी स्वतःला एकटक पाहत असल्याचे आढळले. पूर्णपणे मंत्रमुग्ध झालो. देवा, ती सुंदर होती. तिची नजर तिच्या मांडीवरच राहिली. माझ्या मांडीला भेटण्यास नकार देत होती. तू ठीक आहेस ना फुलपाखरू? मी विचारलं. माझा आवाज नेहमीपेक्षा मऊ होता. तिने मान हलवली. शब्दच नाहीत, उसासा टाकत. मी बाजूच्या टेबलच्या ड्रॉवरकडे हात फिरवला आणि एक गुलाबी रंगाचा छोटा सुंदर बॉक्स बाहेर काढला. हे घे, हे तुझ्यासाठी आहे. ती घेण्यापूर्वी संकोचली आणि माझ्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत राहिली. हे काय आहे? तुझ्यासाठी एक भेट. तिने पेटी उघडली आणि श्वास घेतला. माझ्या ओठांवर एक छोटेसे समाधानी हास्य उमटले. तिला ते आवडले. अरे देवा, हे खूप महाग दिसतंय. तिचा मूक शब्द तिच्या हावभावातून स्पष्ट दिसत होते. हो, ती 18 कॅरेट सोन्याची एक गुंतागुंतीची हिऱ्याची अंगठी होती आणि ती महाग होती. अगदी बरोबर सांगायचे तर 1.5 कोटी. पण ती किमतीची होती. मला जगाला दाखवायचं होतं की तिला पळवून नेण्यात आले आहे आणि जर कोणी तिच्याकडे चुकीच्या नजरेने पाहण्याची हिंमत केली तर बरं, मला नक्की माहीत होतं की मी काय करेन. फुलपाखरू, तुझ्यासाठी काहीही महाग नाही. मी तिच्या डोळ्यात न बोललेल्या प्रश्नाचे उत्तर देत कुरकुरलं. Thank you, ती एवढंच म्हणाली. साधे आभार. आणि तरीही ती माझ्याकडे पाहतही नव्हती. मी स्वतःला एकटक पाहत असल्याचे आढळले. तिच्या मांडीचा हेवा वाटणे सामान्य होते का? कदाचित नाही. पण मला तिचे पूर्ण लक्ष माझ्यावर हवे होते.
हो. काही क्षणांच्या शांततेनंतर मी माझा घसा साफ केला. सानिका, मला वाटतं तू बदलायला हवं. हा लेहंगा अस्वस्थ असेल ना? ती हो म्हणली अशी मला अपेक्षा होती. त्याऐवजी तिने जे सांगितलं त्यामुळे माझे संपूर्ण शरीर ताणले गेले. तू आज रात्री मला स्पर्श करणार नाहीस. ती बेडच्या कडेला उभी होती, माझ्या नजरेला टाळत तिच्या शब्दांशी झुंजत होती. तिच्या प्रश्नाने मी गोंधळून गेलो. तिला मी कोणत्या प्रकारचा हरामी वाटलो? मी तिला फक्त तिच्या शरीरासाठी नाही, तर तिच्या आत्म्यासाठी, तिच्या निरागसतेसाठी प्रेम केलं. ती संकोचली आणि पुढे म्हणाली, अरे, नीलम मला म्हणाली की आपण आज रात्री आपलं लग्न पूर्ण करणार होतो. हा एक विधी आहे. शांतता. मी बोलू शकलो नाही. नीलम माझ्या स्वतःच्या बहिणीने तिला ते सांगितलं होते का? तिला माहीत होतं की सानिका काय सहन करत होती आणि तरीही तिच्या मनात हा विचार अजूनही होता. मी माझा जबडा आवळला. मी माझ्या बहिणीला मारणार होतो. उभं राहून मी सानिकाकडे गेलो आणि हळुवारपणे तिचे हात माझ्या हातात घेतले. तुला कोणत्याही मूर्ख विधींची काळजी करण्याची गरज नाही. मी ते सांभाळेन. फक्त कपडे बदल आणि झोप. ठीक आहे. बाथरूममध्ये जाण्यापूर्वी तिने मान हलवली. थोडीशी आरामशीर दिसत होती. मी बेडवर बसलो, केसांमधून हात फिरवत. उद्या पहिली गोष्ट, मी नीलम आणि विकासला भेटणार होतो. ते मूर्ख एकमेकांना पात्र होते. मी विचारात हरवलेलो होतो तेव्हा शांततेतून एक मंद आवाज आला, ईशान. मी लगेच ताठर झालो. तिच्या स्वरात काहीतरी होते ज्यामुळे माझी नाडी वेगवान झाली. मी तिच्याकडे वळलो. हो फुलपाखरू. आणि मग तिने असे काहीतरी सांगितले ज्यामुळे मी जागीच थक्क झालो. यापुढील कथा ही सानिकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आहे. ते म्हणतात की मुलीच्या लग्नाचा दिवस हा तिच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस असतो. तिला वधू बनण्याचा आनंद होतो. तिच्या नवीन प्रवासाबद्दल चिंता वाटते आणि तिच्या प्रिय व्यक्तीसोबत आयुष्यभर घालवण्यासाठी ती उत्सुक असते. माझ्या बाबतीत ते म्हणता येणार नाही. मी काहीच आनंदी नव्हते. हो, मी त्याच्याशी लग्न करायला तयार झाले होते, पण फक्त त्याने विचारले म्हणून. त्याने मला वाचवले होते, माझा सन्मान वाचवला होता आणि मी कमीत कमी हो म्हणू शकले. बाबा आणि आईने जेव्हा त्याने निर्णय घेतला तेव्हा आक्षेप घेतला नव्हता. कदाचित नीलम बरोबर असेल. कदाचित आपण एकमेकांसाठीही नशिबातच होतो. पण त्यामुळे परिस्थिती काही चांगली झाली का? नाही. त्यामुळे मला अपराधी वाटले का? अश्लीलपणे. कारण सगळं काही असूनही मी हे स्वीकारू शकत नव्हते की मी अशा माणसाशी लग्न करत आहे जो दुसऱ्यावर प्रेम करतो. सानिकाला अजून देखील असे वाटत होते की ईशान दुसऱ्या कोणावर तरी प्रेम करतो. तो तिचे नशीब असणार होता, माझे नाही. आणि तरीही मी तिची जागा घेत होते. त्या विचाराने माझ्या विवेकावर पंजा मारला आणि माझ्याच अंगात गुदमरून गेला. मी देवाची शपथ घेते, जर तू पुन्हा एकदा याचा जास्त विचार केलास तर मी तुला या खिडकीतून बाहेर फेकून देईन. नीलमच्या संतापलेल्या आवाजाने मला पुन्हा वास्तवात ओढले. मी तिच्याकडे वळून पाहिलं. माझी नाराजगी दाखवण्यासाठी माझे ओठ तोंडात दाबले, पण मनापासून मी आभारी होते तिच्याबद्दल.
तिला माझी चुलत बहीण म्हणून मिळाल्याबद्दल, माझी सर्वात चांगली मैत्रीण आणि आता माझी. अरे, शेवटी मी मिचकावले. ती वधूच्या खोलीच्या सोफ्यावर माझ्या शेजारी बसली आणि माझा हात तिच्या हातात घेतला. सानिका, देवाच्या फायद्यासाठी आज मी तुला 150 वेळाही सांगत आहे. तू दादाच्या नशिबात आहेस. तो ज्या अनामिक मुलीवर प्रेम करत होता ती नाही. समजले? 152व्या वेळी मला धीर देण्याचा प्रयत्न करताना तिचा स्वर मंदावला. जर मी बरोबर मोजत होते तर. मी एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूहळू मान हलवली. कदाचित मी आता हे स्वीकारायला हवे. बरोबर. पण ती मुलगी? एक तीक्ष्ण प्रहार माझ्या हातावर पडला आणि मला विचारांमधून बाहेर काढले. काय रे कुत्री? मी तिच्या मारलेल्या जागेवर घासत ओरडले. नाही, तुला काय झालंय? तिच्या नाकपुड्या फुटल्या. तिचा जबडा आवळला. मी तुला हे वारंवार सांगत आहे आणि तू अजूनही माझ्या भावाशी लग्न करत असताना एखाद्या अनोळखी मुलीसाठी शोक करत आहेस? मी घाबरून गिळले. रागावलेली नीलम भयानक होती. व्हेरिटी, पुस्तकातील व्हेरिटी आणि जेरेमीपेक्षाही भयानक. ठीक आहे, ठीक आहे, मला समजले. मी लगेच मागे हटले. शरणागतीने हात वर केले. तिने डोळे मिचकावले आणि नंतर हात ओलांडले. ठीक आहे. माझ्या मेंदूत शॉर्ट सर्किट झाले. खरंच काय झालं? माझ्यासाठी एक कोटी माफ कर. नीलमने सावधपणे मला कोपरावर घेतले आणि मला स्तब्धतेतून बाहेर काढले. मी वाट पाहणाऱ्या गर्दीकडे डोळे मिचकावले आणि लगेच माझी संमती दिली. काही सेकंदांनी मला लग्नपत्र देण्यात आले. माझे हात इतके थरथर कापत होते की मी पेनही पकडू शकत नव्हते. मी सही करत असताना आईने तिचा हात माझ्या हातावर ठेवला आणि मला स्थिर केले. आत्याने प्रार्थना करत माझ्या डोक्यावर हळुवारपणे थाप दिली. एकामागून एक आई, छोटी आत्या आणि नीलम यांनी मला मिठी मारली. प्रत्येक मिठीमुळे माझे हृदय अधिकच घट्ट झाले. माझा घसा अश्रूंनी भरला गेला. मी विवाहित होते ही जाणीव माझ्या मनावर कोसळली. ती जड आणि गुदमरणारीही होती. काही मिनिटांनंतर मला कळवण्यात आलं की त्यानेही संमती दिली आहे. ईशान रघुवीर जगताप, माझे पती. नीलम मला तो वाट पाहत असलेल्या स्टेजकडे घेऊन गेली. आणि मग त्याने काहीतरी अनपेक्षित केले. तो माझ्यासाठी उभा राहिला. इतकेच नाही तर त्याने पुढे हात फिरवला आणि चालणे सोपे व्हावे म्हणून माझ्या लेहंग्याचा कडा थोडासा वर केला. उष्णता माझ्या मानेवर आली. माझा चेहरा लाल झाला. आत्याने खरोखरच माझ्यासाठी सर्वोत्तम लेहंगा निवडला. बाबा आणि मामा थोड्याच वेळात आले आणि त्यांनी आशीर्वाद देऊन त्यांच्या जागी बसले. विकास आणि नीलम आमच्या शेजारी स्टेज शेअर करत बसले. दिवस गोंधळात गेला आणि मला कळायच्या आधीच निघायची वेळ झाली होती. मला माहीत होतं की मी नाटकी आहे. मी अक्षरशः त्याच घरात जाणार होते. तरीही मी आई-बाबांना चिकटून राहिले, जणू ती माझी शेवटची मिठी होती. माझे अश्रू थांबत नव्हते. आणि असंच आम्ही आमच्या घरी निघालो. मला तुला काहीतरी सांगायचं आहे. नीलमने मला त्याच्या बेडच्या मध्यभागी बसवले. माझा लेहंगा धबधब्याचा धबधब्यासारखा पसरलेला होता.
खोली प्रशस्त, उबदार आणि सुंदर होती. ताज्या पांढऱ्या आणि लाल फुलांच्या मादक सुगंधाने भरलेली होती. मंद प्रकाश, कुरकुरीत कापड, आलिशान फर्निचर, सर्व काही प्रेमाची ओरड करत होते. मी गिळले. माझ्या नसा आधीच बेचैन झाल्या होत्या. काय आहे? माझा आवाज माझ्या अपेक्षापेक्षा कमकुवत निघाला. आईने मला तुला सांगायला सांगितलं होतं की आज रात्री तू आणि दादा नर हे करायला हवे. ती संकोचली आणि नंतर म्हणाली, तुमचे लग्न पूर्ण करा. हा एक विधी आहे. मी गोठले. ती गंभीर होती का? मी कसे करू? मी तिच्याकडे वळून वेदनेने पाहिलं. तिने माझे हात दाबले आणि माझ्याकडे एक नजर टाकली की मी याबद्दल काहीही करू शकत नाही. माझ्या पोटात गाठी आल्या. मी दादांना आत पाठवत आहे. कृपया आराम कर, ती निघण्यापूर्वी बडबडली. मी कसा आराम करायचा जेव्हा माझे हृदय थांबले? मला त्याचा वास येत होता, कस्तुरी आणि देवदाराच्या लाकडाचा जो परिचित सुगंध होता. तो इथे होता. अरे देवा, तो इथे आहे. सेकंदांनी तो माझ्यासमोर बेडवर बसला. सानिका, माझा श्वास रोखला गेला. त्याचा आवाज मंद होत होता. हो, मी कुजबुजले. आराम कर. मी तुला खाणार नाही. त्याचा आवाज उबदार, चिडवणारा होता. माझ्या शरीरातील काही ताण कमी झाला आणि मग त्याने माझा घुंघट उचलला. मी माझा लेहंगा घट्ट घट्ट पकडला. माझी नजर माझ्या मांडीवरच रोखली गेली. माझ्या हृदयाचे ठोके माझ्या कानात धडधडत होते. त्याला मी कशी दिसते ते आवडेल का? जर त्याला वाटलं की मी कुरूप दिसते, जसे त्याने आधी नीलमला सांगितले होते. तू ठीक आहेस ना फुलपाखरू? माझा श्वास अडकला. जसे ख्रिश्चनला स्टेला म्हणत असे, जसे कोलेलला सिल्वर म्हणत असे, तो मला त्याच टोपणनावाने हाक मारत असे. माझ्या पोटात फुलपाखरे उडाली. मी फक्त मान हलवू शकले. त्याने माझ्याकडे एक लहान गुलाबी बॉक्स पुढे केला. हां, ते घेण्यापूर्वी मी संकोच केला. हे काय आहे? बॉक्स उघडताच मी श्वास घेतला. भेट. आत एक नाजूक, चित्तथरारक गुलाबी हिऱ्याची अंगठी होती. माझी छाती धडधडत होती. मी एक नको असलेली पत्नी असायला हवी होती ना? एक ओझे. त्यानेही तिच्यासाठी विकत घेतले होते का, ज्या मुलीवर तो प्रेम करत होता? पण ते अर्थपूर्ण होते. फुलपाखरू, तुझ्यासाठी काहीही महाग नाही, तो कुरकुरला. माझे पोट उलटे झाले. धिक्कार असो या फुलपाखरांना. त्याला धिक्कार असो. Thank you, मी कुजबुजले. मी एकदाही त्याच्या डोळ्यात पाहिलं नाही. तो पुन्हा बोलण्यापूर्वी आमच्यात एक गंभीर शांतता पसरली. सानिका, मला वाटतं तू बदलायला हवं. तो लेहंगा अस्वस्थ असेल ना? मी संकोच केला. मी त्याला सांगू का? मी हिंमत एकवटत बडबडले. तू आज रात्री मला हात लावणार नाहीस? अरे, मला ते म्हणायचं नव्हतं. अरे, नीलमने मला सांगितलं की आपण आज रात्री आपले लग्न पूर्ण करायचे होते. हा एक विधी आहे. मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. तो आता माझ्याबद्दल काय विचार करत असेल? मी अशी का आहे? त्याचा जबडा ताणला. तुला मूर्ख विधींची काळजी करण्याची गरज नाही. मी ते सांभाळेन. फक्त कपडे बदल आणि झोप.
अरे, म्हणून आम्ही आज रात्री काहीही करत नव्हतो. हां. मी बाथरूममध्ये पाऊल ठेवले. त्याचा आकार लक्षात आला. तो त्याच्या खोली इतकाच प्रशस्त होता. माझी नजर कोपऱ्यात लपलेल्या माझ्या सुटकेसवर पडली. सिंककडून जाताना मी माझ्या प्रतिबिंबाकडे पाहत हळूहळू श्वास सोडला. मग मी माझ्या ड्रेसची झीप काढण्यासाठी मागे हात फिरवला. कारण मला कधीकधी सहजतेने करता आले असते का? नक्कीच नाही. झिपर अर्ध्यावर अडकला, हलायला नकार देत. माझ्या शरीराच्या प्रत्येक नसामध्ये भीती पसरली. आई मला मदत करायला आली नव्हती. कोणीही नव्हतं. ज्याचा अर्थ मला त्याला मदतीसाठी फोन करावा लागला. माझ्या धाकधुकांना कंटाळून मी दार उघडले आणि बाहेर डोकावले. ईशान. त्याचे डोके वर आले. त्याच्या काळ्या डोळ्यांनी माझे डोळे रोखले. तो उभा राहिला. माझ्याकडे चालत येत होता. तो उभा राहिला. माझ्याकडे चालत येत होता. जवळजवळ तो आत झुकला. त्याचा चेहरा माझ्या चेहऱ्यापासून फक्त इंच अंतरावर. हो फुलपाखरू. माझे हृदय धडधडले. मी, अरे, माझी झीप. मी डोळे मिटले. जबरदस्तीने शब्द बाहेर काढले. माझ्या शर्टची झीप मध्येच अडकली आहे. मला ती उघडण्यास मदत कर. शांतता. मी डोळे उघडले आणि तो गोठलेला आढळला. माझ्याकडे असे पाहत होता जणू मी त्याचे संपूर्ण जग उद्ध्वस्त केले आहे. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.